नमस्कार, Smitascloudkitchenमध्ये आपले खूप खूप मनापासून स्वागत आहे. मुलांसाठी रव्यापासून अगदी झटपट आणि पौष्टिक असा नाश्ता आज आपण शिकणार आहोत. याला तुम्ही rava utppam देखील म्हणू शकतात. रेसिपी सुरू करण्याआधी माझ्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करून बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. नाश्ता बनवण्यासाठी 1 कप बारीक रव्याचा वापर मी इथे करणार आहे. तुमच्याकडे बारीक रवा नसेल, जाड असेल तर मिक्सरमधून तो जरा ग्राइंड करून घ्या, पण रवा बारीकच घ्या. यात मी 1 कप दही टाकून घेणार आहे. दही माझं जास्त आंबट नाही म्हणून मी 1 कप घेतलेला आहे. जर दही जास्त आंबट असेल तर 0.75 कप घेतलं तरी काही हरकत नाही. दह्याच्या ऐवजी तुम्ही ताकाचा देखील उपयोग इथे करू शकतात. रवा आणि दही अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्या. दही आणि रवा व्यवस्थित मिक्स करून झालेले आहेत. बॅटर खूप दाटसर आहे म्हणून पाणी टाकून कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. पाणी टाकल्यानंतर बॅटर 1 ते 1.5 मिनटं छान व्यवस्थित फेटून घ्यायचं आहे. त्यामुळे दही आणि रवा अगदी एकजीव मिक्स होतील. असं बॅटर नाश्ता बनवायच्या 1 ते 1.5 तास आधी बनवून ठेवलं तर अधिक उत्तम राहील, कारण ते व्यवस्थित मॅरिनेट होईल आणि अगदी हॉटेलमधील उत्तप्पम खाल्ल्याचा अनुभव तुम्हाला येईल. आता हे बॅटर मी 15 मिनटं झाकून ठेवणार आहे. कमीत कमी 15 मिनटं तरी झाकून ठेवा. 15 मिनिटांनंतर मी हे झाकण काढून घेतलेलं आहे. बॅटर चमच्याने व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे. रवा आता बऱ्यापैकी फुललेला आहे. यात अजून पाणी टाकण्याची गरज आहे, पण आधी सर्व घटक मी यात मिक्स करून नंतर मग पाणी टाकेल. यात आता मी जे घटक घालणार आहे ते सर्व याच चमच्याच्या मापाने घेणार आहे. हा चमचा आपण पोहे खाण्यासाठी वापरतो तोच आहे. तर यात मी घालणार आहे 2 चमचे बारीक कापलेला टोमॅटो, 2 चमचे बारीक कापलेला कांदा, 2 चमचे किसलेलं गाजर, 1 चमचा बारीक कापलेली ढोबळी मिरची म्हणजेच कॅप्सिकम, थोडी कोथिंबीर, 3 ते 4 कढीपत्त्याची पानं, अर्धा टीस्पून जिरं, तसेच चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा टीस्पून चाट मसाला. आता हे सर्व घटक अगदी एकजीव होईपर्यंत मिक्स करून घ्यायचे आहेत.
सर्व घटक अगदी व्यवस्थित मिक्स झालेले आहेत. बॅटर देखील 1-1.5 मिनटं छान फेटून घेतलेलं आहे. घट्ट असल्यामुळे पाणी टाकून त्याची जरा कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करून घ्यायची आहे. बॅटरची आता अगदी कन्सिस्टन्सी परफेक्ट आलेली आहे. खूप घट्टही नाही आणि खूप पातळही नाही. गॅसवर मी फ्राय पॅन ठेवून घेतलेली आहे. अगदी थोडंसं तेल पॅनला लावून घ्यायचं आहे. पॅनच्या ऐवजी तुम्ही तव्याचा देखील वापर इथे करू शकतात. पॅन अगदी व्यवस्थित तापू द्यायची आहे. आता त्यात 3 ते 4 चमचे बॅटर टाकून घ्यायचं आहे आणि अगदी हळूवारपणे पसरवून घ्यायचं आहे. खूप पातळ असं पसरवायचं नाही, जरा जाडसरच राहू द्यायचं आहे. बॅटर छान गोल आकारात हळूवारपणे मी पसरवून घेतलेलं आहे. आता मी वरून जरा किसलेलं गाजर टाकून घेणार आहे. हे ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडत असेल तरच टाका, पण दिसायला ते छान दिसेल. आता पॅनवर 1 ते 1.5 मिनिटासाठी झाकण ठेवून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. साधारण 1.5 मिनिटांनंतर मी हे झाकण काढून घेतलेलं आहे. वरच्या साईडने देखील थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे आणि मग उलथून घ्यायचं आहे. उलथल्यानंतर देखील परत झाकण ठेवून 1 ते 1.5 मिनटं असंच शिजू द्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियमच ठेवायची आहे. साधारण 1.5 मिनिटांनंतर मी हे झाकण परत काढून घेतलेलं आहे. सो आपला गरमागरम रव्यापासून बनवलेला नाश्ता तयार आहे. 15-20 सेकंद परत ह्या बाजूने शेकून घ्या आणि गरमागरम खाण्यासाठी सर्व करा. तुम्हाला अगदी rava utppam खाल्ल्याचा अनुभव नक्कीच येईल. तुम्ही ही रेसिपी मुलांसाठी शाळेतून आल्यावर किंवा टिफिनसाठी देखील बनवू शकतात किंवा वीकेंडला सर्वांसाठी नाश्ता म्हणून देखील बनवू शकतात. अशा पद्धतीने रव्यापासून तयार होणारे झटपट असे उत्तप्पे बनवून घ्यायचे आहेत. यात मी सोड्याचा किंवा इनोचा अजिबात वापर केलेला नाही, तरी देखील हा नाश्ता अतिशय उत्तम बनतो. तुम्ही नक्कीच ट्राय करून बघा.
तर रव्यापासून बनवलेला झटपट असा हा नाश्ता इथे तयार आहे. मुलांना तर अगदी मनापासून आवडेल याची मला खात्री आहे. सो तुम्हाला माझी ही आजची नाश्त्याची रेसिपी कशी वाटली ते कमेंटमध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करून माझं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत तब्येतीची काळजी घेऊन मस्त खात राहा.